रायगड जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जिते जिल्हा परिषद गणातून महाविकास आघाडीच्या उमेदवार अरुणा नारायण पवार आणि जिते पंचायत समिती गणातून महेंद्र चंद्रकांत घरत हे मशाल या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या प्रचाराची जाहीर सभा जिते येथे घेण्यात आली. जिते पंचायत समिती गणात विरोधकांना उमेदवार सापडला नाही म्हणून त्यांनी बाहेरचा उमेदवार निवडणुकीसाठी उभा केला आहे. त्यामुळे जनतेमध्ये मोठी धुसफूस पाहायला मिळत आहे. भाजपने अनेक ठिकाणी असेच उमेदवार दिले आहेत, परंतु स्थानिक गटातील लोकांनी नेतृत्व केले पाहिजे असे येथील जनतेची अपेक्षा असते, पण यांना कोणी उमेदवार न मिळाल्याने विरोधकांनी उपरे उमेदवार उभे केले आहेत, असे रोखठोक वक्तव्य शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी केले. तर रायगडात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सकारात्मक वातावरण असून उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील. सदरची निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. विरोधकांनी पैशाच्या जोरावर त्यांना उमेदवारी दिली आहे. मतदार याचा बंदोबस्त करतील, असे रायगड जिल्हा माजी संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील म्हणाले.
शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष अशी या रायगड जिल्ह्यामध्ये युती आहे आणि युतीचे उमेदवार अरुणा पवार आणि महेंद्र शेठ घरत असे दोन उमेदवार या ठिकाणी आहेत. परंतु अखंड रायगड जिल्ह्यामध्ये सकारात्मक वातावरण शिवसेना, शेका पक्ष आणि राष्ट्रवादी पक्षाबरोबर आहे आणि जनता नक्कीच यावेळेला या उमेदवारांना निवडून देतील असं मला या ठिकाणी वाटतं. जनतेमध्ये धुसफूस अशी आहे की बऱ्याच ठिकाणी या लोकांनी बाहेरचे म्हणजे त्या जिल्हा परिषद मतदान गटातले गणातले नसताना दुसऱ्यांना उमेदवारी दिलेली आहे. पैशाचं ताकद किती आहे, पैशाच्या दृष्टिकोनातून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. मतदार याचा बंदोबस्त करतील असं मला वाटतं.
त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांनीच त्या तिथल्या जो काही जिल्हा परिषद गट असेल किंवा पंचायत समिती गण असेल तिथलं नेतृत्व केलं पाहिजे. पण तिथल्या तिथल्या स्थानिकांना तिथले प्रश्न चांगले कळतात, तिथल्या लोकांच्या भावना चांगल्या कळतात, तिथल्या लोकांच्या दैनंदिन सुखदुःखाशी ते निगडीत असतात. परंतु अत्यंत खेदाने म्हणावं असं वाटतंय, हे जे सत्ताधारी आहेत भारतीय जनता पार्टी आणि मग त्यासोबतच त्यांचे मित्र पक्ष, ते सत्तेच्या माझामध्ये एवढे मशगूल झालेले आहेत की त्यांना सगळंच आपल्या घरामध्ये पाहिजे, आपल्या कुटुंबामध्ये पाहिजे, त्यांच्या ठराविक नेत्यांनाच पाहिजे. मग अगदी हक्काची उमेदवारी देखील त्यांच्या विभागातील त्यांना स्वतःलाच पाहिजे, परंतु दुसऱ्या विभागामध्ये जाऊन देखील त्यांना उमेदवारी करण्याचा मोह आवरत नाही. आणि मित्रांनो, आज ज्या जिथे पंचायत समिती गणामध्ये हा जो उपरा उमेदवार आपल्या विरोधी पक्षांनी दिलाय तिथेच आपल्या विजयाचं खरं तर शिक्कामोर्तब झालेलं आहे.
तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाता, या पंचायत समिती गणातील प्रत्येक गावामध्ये जेव्हा जाता तेव्हा त्या गावामध्ये एकच चर्चा आहे की आमचा इथे स्थानिक उमेदवार आमच्या विरोधकांना देता आलेला नाही, बाहेरचा उमेदवार आमच्यावर लादला गेलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याशी काही सोयर सुतक नाही, आम्हाला त्यांच्याशी फार काय सलगी नाही. आणि इथेच खरं तर आपला विजयाचं शिक्कामोर्तब झालेलं आहे.